आठवडा अखेर अठराशे पाचशे कोटी रुपये पंधरा दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती जमा होणार आहे. होय, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्याला तातडीने मदत देण्यास राज्य शासनाने सर्वोच्च प्राधान्य दिले आहे. त्यानुसार राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यासाठी पंचवीसशे चाळीस कोटी नव्वद लाख एकोणसत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनानेही मान्यता दिली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेली आहे आणि याबाबतचे शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहे. तसेच मुख्यमंत्री म्हणाले की नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे देणे आवश्यक आहे, कारण तसे केले नाही तर रब्बीची पेरणी त्यांना करता येणार नाही. म्हणून आता बत्तीस हजार कोटीच्या पॅकेज वितरणाला प्राधान्य आहे. पूर्व अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पॅकेजच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये मदत दिली जात आहे. आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये खात्यात गेले आहेत. या आठवड्याअखेर अठराशे पाचशे कोटी रुपये दिले जाणार असून पंधरा दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या थेट खात्यात रक्कम जमा केली जाईल या दृष्टीने तरतूद केली असून तसे निर्देशसुद्धा देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.